पंजाब तालीम आणि बाबा कादरी मशीदजवळ दगडफेक करणाऱ्या पंचवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
चौपाट परिसरात रविवारी रात्री झालेल्या दोन गटात दगडफेकच्या घटनेनंतर सोमवारी शांतता होती. पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. दंगल नियंत्रण पोलिसांची दोन पथके तैनात केली आहे. तणावाचे वातावरण निवळण्यासाठी फौजदार चावडी पोलिसांनी शांतता कमिटीची बैठक घेतली. अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले. दरम्यान एका गटाने दिलेल्या फिर्यादावरून पंचवीस जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून एकास अटकही झाली आहे. नरेश सुरेश मस्के वय पस्तीस, विनायक अपार्टमेंट कुंभारवाडा या युवकाने मारहाण झाल्याची फिर्याद दिली. यावरून समद उर्फ अल्लू मक्तून शेख, नवाब जब्बार शेख, अशफाक जब्बार शेख, शक्कर शानू जब्बार व इतर पंधरा ते वीस राहणार सोलापूर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अशफाक शेख यास तात्काळ अटक झाली. मारहाणीत सुरेश मस्के, राजू नांदेकर, विकास मस्के, बालाजी चंद्रबन्सी हे जखमी झाले. दुचाकीवरून घराकडे निघालेल्या नरेश मस्के याने रस्त्यावर उभ्या घोळक्यास वाट देण्यास सांगितले. त्यावरून भांडण सुरू झाले. त्यातून चौघे जखमी झाल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे.